मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यातील सुप्त संघर्ष पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. बेस्टच्या महाव्यवस्थापकपदी नियुक्तीसाठी दोघांनीही एकाच दिवशी वेगवेगळे आदेश जारी केले आहेत. त्यामुळे महायुतीमधील सावळा गोंधळ पुन्हा एकदा समोर आलाय. एकाच दिवशी दोन सनदी अधिकाऱ्यांच्या नियुक्तीवरून सरकारमध्येच गोंधळ सुरू असल्याचं बुधवारी समोर आले. बेस्टच्या महाव्यवस्थापकपदी एकाच वेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सामान्य प्रशासन विभागाकडून आशिष शर्मा यांची, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नगरविकास विभागानं अश्विनी जोशी यांच्या नियुक्तीचे आदेश काढले. त्यामुळे अधिकाऱ्यांच्या नियुक्तीवरून फडणवीस आणि शिंदे यांच्यातील सुप्त संघर्ष उघड झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. बेस्ट कर्मचारी संपावर गेल्यास मुंबईतील सार्वजनिक वाहतूक व्यवस्था कोलमडून पडण्याच्या धास्तीनं नगरविकास विभागानं बेस्ट महाव्यवस्थापक पदाचा अतिरिक्त कार्यभार महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त अश्विनी जोशी यांच्याकडे देण्याचे आदेश मंगळवारी काढला. त्यानुसार जोशी यांनी महाव्यवस्थापक पदाचा कार्यभार तत्काळ स्वीकारून आंदोलकांशी चर्चा करून संप होणार नाही याची खबरदारी घ्यावी, अशा सूचना मंत्रालयातून महापालिकेत देण्यात आल्या.